हा मागे बघू शकता मित्रांनो, कानिफनाथ गड आहे.
श्री क्षेत्र कानिफनाथगड.
खूपच शांत वातावरण मित्रांनो.
पुढे एक हत्तीचे शिल्प दिसते.
तर आता काही वेळातच कानिफनाथांच्या मुख्य मंदिरामध्ये आरती होणार आहे. दुपारचे जवळपास बारा वाजले.
गाभाऱ्यात प्रवेश करताना आपल्याला सरपटतच आतमध्ये जावे लागते.
सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत सासवड गावाजवळ असलेल्या कानिफनाथ गडावर.
तर सध्या आपण बोपगाव या गावामध्ये पोहोचलेलो आहोत.
आणि हे बघू शकता मित्रांनो,
याच कमानीमधून कानिफनाथ गडावर जाण्याचा मार्ग आहे.
इथून जवळपास चार ते साडेचार किलोमीटर अंतरावरती कानिफनाथ गड आहे, समोरच दिसतोय आपल्याला. तर आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. माझा येण्याचा मार्ग असा होता की मित्रांनो, शिरवळवरनं निघालो मी. शिरवळवरनं निघाल्यानंतर मी कापूरवळ, कापूरवळनंतर नारायणपूर, नारायणपूरमधूनच सासवडला जाताना एक छोटासा रस्ता आतमध्ये डाव्या साईडला गेलेला आहे, जो की कोडीत या गावामधून पुढे निघतो. या मार्गाने सध्या मी आलेलो आहे. खूपच सुंदर असं वातावरण या ठिकाणचं. असा थोडासा कच्चा रस्ता आहे या ठिकाणी, पण काही हरकत नाही. आणि हाच तो मित्रांनो आपला कानिफनाथ गड. खरंच खूपच सुंदर असा मार्ग आहे मित्रांनो. संपूर्ण अशा मार्गावर हे असे ब्लॉक बसवलेले आहेत, मधोमध असे खांब लावून त्या खांबावरती लाईटीची सुविधा सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, असे खूपच सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण. पुण्यापासून अगदी निसर्गरम्य वातावरण जर यायचं असेल तर हे ठिकाण मित्रांनो एकदम उत्तम असं आहे. पुण्यापासून जवळपास पंचवीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि सासवडमधनं यायचं असेल तर जवळपास बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे हे ठिकाण. सासवड कोंढवा मार्गावर बोपदेव घाटाच्या अलीकडेच हे ठिकाण आहे आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी वैभव देवडे स्वागत करतो सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कानिफनाथ गडावर. सासवडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला हा कानिफनाथ गड पाहण्यासाठी खास आपण जवळपास चाळीस किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आलेलो आहोत. हा मागे बघू शकता मित्रांनो, कानिफनाथ गड आहे. पावसाला देखील आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बघू शकता थोडा थोडा पाऊस पडत आहे. जवळपास आपण पाच मिनिटाच्या अंतरावरच थांबलेलो आहोत. हा बघू शकता, हा असा मार्ग आहे. संपूर्ण असा सिमेंटचे जे ब्लॉक असतात त्या ब्लॉकमधून तयार केलेला हा असा संपूर्ण असा मार्ग आहे. आणि आता काही वेळातच आता आपण कानिफनाथांच्या मंदिराजवळ सुद्धा पोहोचणार आहोत. तर चला तर मित्रांनो, जाऊयात कानिफनाथांच्या मंदिरामध्ये. चला तर हे आत्ता बाबा आलेले आहेत दर्शन घेऊन आणि निघालेले आहेत खाली. कदाचित याच गावातले असतील, त्यामुळे ते पायी पायी आलेले आहेत या ठिकाणी.
श्री क्षेत्र कानिफनाथगड.
कानिफनाथ हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये सासवड शहराच्या पश्चिमेला बोपगाव येथे आहे.
तर सध्या आपण या मार्गाने आलो वरती आणि ही बघू शकता समोरच आपल्याला अशी कमान पाहायला मिळते सुंदर अशी. श्री क्षेत्र कानिफनाथगड बोपगाव. आणि या दिशेने वरती आपल्याला मंदिरापर्यंत जायचे. त्यापूर्वी आपल्याला समोरच नवनाथांचे नवनाथांच्या मूर्त्या पाहायला मिळतात, तर त्या मूर्त्या आपण पाहूयात या. आणि हे समोरच आपल्याला कानिफनाथांचं मंदिर पाहायला मिळतं. सो जाऊयात आपण मंदिराच्या दिशेने, चला.
कानिफनाथ गडावर पोहोचल्यानंतर या ठिकाणी अनेक छोटी मोठी दुकानं आपल्याला दिसतात. मंदिराच्या दिशेने जाताना मंदिराच्या सुरुवातीलाच वेताळांची मूर्ती दिसते. वेताळ म्हणजे भूतांचा राजा आणि याच वेताळाचा नवनाथांनी पराभव केला, म्हणूनच नवनाथांच्या प्रत्येक मंदिराबाहेर वेताळ पाहायला मिळतो. या ठिकाणी कानिफनाथ गडाचे शिल्पकार वैकुंठवासी ह भ प कृष्णाजी फडतरे उर्फ बापू यांची मूर्ती आहे. या मूर्तीच्या मागे एक सुंदरशी कमान आहे व या कमानीवर नवनाथांच्या जन्मकथा पाहायला मिळतात.
या ठिकाणी शंभू महादेवाची एक पिंड आहे, त्याचबरोबर या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची एक मूर्ती आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुकाराम महाराज यांची एक मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळते. सो आता आपण या पायऱ्या चढून मंदिराच्या दिशेने जात आहोत. चलो मित्रांनो, या पायऱ्या चढत असतानाच आपल्याला या दरवाजाच्या वरती जर पाहिलं तर आपल्याला हनुमंतांची एक मूर्ती पाहायला मिळाली. तर आपण त्या ठिकाणी थोडंसं जाऊन बघूयात. इथूनच जावं लागणार आहे.
जय मारुतीराया. खूपच शांत वातावरण मित्रांनो, कसलाच आवाज नाही या ठिकाणी. पुण्यापासून जर एका दिवसासाठी कुठं फिरायला वगैरे जायचं असेल, निसर्गाच्या सानिध्यात जर मित्रांनो जायचं असेल तर हे ठिकाण उत्तम ठिकाण आहे. या ठिकाणाला आवश्यक भेट दिली पाहिजे. खूपच निसर्गरम्य असं हे वातावरण आहे या ठिकाणचं आणि संपूर्ण अशी हिरवीगार आजूबाजूला बघू शकता मित्रांनो झाडी. जाऊयात आता मित्रांनो आपण मुख्य मंदिराच्या दिशेने, चला.
या काही पायऱ्या चढून वर आल्यावर समोरच श्री कानिफनाथांचं मुख्य मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्या डाव्या बाजूला दोन दीपमाळ आहेत.
त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला
पुढे एक हत्तीचे शिल्प दिसते. संत कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झालेला आहे, म्हणूनच या ठिकाणी हत्तीची एक मूर्ती स्थापन केलेली दिसून येते.
खूपच सुंदर असं शिल्प आहे मित्रांनो या ठिकाणी.
कानिफनाथ गडावर कानिफनाथांचं सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर जवळपास आठशे वर्षापूर्वीचं असून शिल्पकलेचं एक उत्तम उदाहरण आहे. खूपच सुंदर अशी या मंदिराची रचना आपल्याला पाहायला मिळते. नवनाथांमधील संत कानिफनाथ यांची मूळ समाधी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी या ठिकाणी आहे. मनापासून भक्ती असेल तर देव आपल्यासोबत कोठेही येऊ शकतो. बोपगावमधील एक भक्त गवळी हे कानिफनाथांचे मोठे भक्त होते. ते बोपगावपासून मढीपर्यंत पायी प्रवास करून कानिफनाथांचं दर्शनासाठी जात असत. या भक्ताचं आता वय झालं व ते मढीला गेले. कानिफनाथांसमोर नतमस्तक झाले व म्हणाले, नाथा, आता मला या ठिकाणी येणं पुन्हा शक्य नाही. त्यावेळेस कानिफनाथ महाराज त्यांना म्हणाले, मी तुझ्यासोबत तुझ्या गावाला येतो. त्यानंतर संत कानिफनाथ महाराज बोपगावला आले व बोपगाव जवळ असलेल्या एका डोंगरावर जवळपास चोवीस वर्ष तपश्चर्या केली. म्हणूनच या भूमीला कानिफनाथगड म्हणून ओळखले जाते. हे मंदिर सकाळी साडे अकरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत दर्शनासाठी बंद ठेवले जाते. दुपारी बारा वाजता मुख्य मंदिरामध्ये आरती असते. त्यानंतर दर्शन सोहळा सुरू होतो. मुख्य मंदिर उघडेपर्यंत आपण कानिफनाथ मंदिराच्या मागचा परिसर पाहूयात. त्याचबरोबर आजूबाजूची छोटी छोटी मंदिरं पाहूयात. समोरच आपल्याला श्री काळभैरवनाथांचं मंदिर पाहायला मिळतं. श्री काळभैरवनाथांच्या मंदिरासमोर एक तुळशी वृंदावन आणि एक कासव पाहायला मिळते.
तर आता आपण मंदिराच्या मागच्या साईडला आलो मित्रांनो आणि या ठिकाणी खूपच सुंदर अशी छोटी छोटी आपल्याला मंदिरं पाहायला मिळतात. तर या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं एक मंदिर आहे, तर ते मंदिर पाहूयात आता आपण, चला. खूपच सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
जय विठू माऊली. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला इथं काळूबाईचं मंदिर आहे छोटंसं. या जय काळेश्वरी माता. काळूबाई मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी आपल्याला हनुमंतांची एक मूर्ती पाहायला मिळते. छोटंसं मंदिर आहे हनुमानाचं. जय मारुतीराय. हनुमानाचं देवळ पाहिल्यानंतर या ठिकाणी खूपच सुंदर असं शंभू महादेवाचं मंदिर पाहायला मिळालं.
शंभू महादेवाच्या मंदिरासमोर एक चौथऱ्यावर नंदी असून मंदिरामध्ये खूपच सुंदर असं शंभू महादेवाचं शिवलिंग पाहायला मिळते.
या ठिकाणी देखील एक हनुमानाचं मंदिर आहे, असा बोर्ड लावलेला आहे. हे अशा काही पायऱ्या उतरून आपल्याला खाली जावं लागणार आहे. हे बघू शकता असं. चला, हे बघू शकता मित्रांनो. जय मारुतीराय. हे मंदिराची मागची बाजू आणि या ठिकाणी काळ भैरवनाथांचं मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणाहून आपण मंदिराचा असा परिसर पाहत आहोत.
मंदिराच्या उजव्या बाजूला गणरायाची सुंदर अशी मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कानिफनाथ गडावर कानिफनाथांनी जवळपास चोवीस वर्ष तपश्चर्या केली, म्हणून या गडाला कानिफनाथांची तपोभूमी म्हणून ओळखले जाते. आता आपण मंदिराच्या पुढील बाजूला आलेलो आहोत. मुख्य मंदिरात प्रवेश करतेवेळी प्रवेशद्वारावरती श्री कानिफनाथांची मूर्ती पाहायला मिळते. तसेच दोन्ही बाजूला हत्तींच्या मूर्त्या दिसून येतात.
तर आता काही वेळातच कानिफनाथांच्या मुख्य मंदिरामध्ये आरती होणार आहे. दुपारचे जवळपास बारा वाजलेत.
तुकाराम की जय, की जय.
असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. श्री कानिफनाथ मंदिराचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथील गाभाऱ्याचा दरवाजा. हा दरवाजा जवळपास नऊ बाय अकरा इंचाचा असून गाभाऱ्यात प्रवेश करताना आपल्याला सरपटतच आतमध्ये जावे लागते, अशी या मंदिराची परंपरा आहे. कितीही जाड व्यक्ती असली तरी पण ती व्यक्ती आतमध्ये सहजरित्या जाते. तसेच येथील पुजारी आतमध्ये जाण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. सध्या आपण श्री कानिफनाथ मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. याच जागेवर बसून श्री कानिफनाथ महाराजांनी तपश्चर्या केली होती. ज्याप्रमाणे आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला असतो त्याचप्रमाणे बाहेर जावे लागते.
तर आता या ठिकाणी आरतीसुद्धा झालेली आहे. आता आपण महाप्रसाद घेण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी मागं सर्वांसाठी महाप्रसाद देखील असतो. या महाप्रसाद. तर हा असा प्रसाद आपल्याला भेटलेला आहे. आणि हे मंदिर
खूपच प्रसन्न असं या ठिकाणचं वातावरण. मन अगदी प्रसन्न होऊन आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
आत्ताच आपण कानिफनाथांचं मुख्य मंदिर पाहून आलेलो आहोत आणि या ठिकाणी देखील एक छोटंसं मंदिर आहे, ते आपण मंदिर पाहूयात. चला.
या ठिकाणी श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. खूपच आकर्षक असा मंदिराचा सभामंडप असून गाभाऱ्यात श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती आहे.
अशा या निसर्गरम्य ठिकाणाला सर्वांनी आवश्यक भेट दिली पाहिजे.
या ठिकाणाहून मित्रांनो संपूर्ण पुणे शहर आपल्याला पाहायला मिळतं. वरती असे सगळे काळे ढग आलेले आहेत आणि असा सुंदर असा परिसर आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला सुद्धा निघालेलो आहोत आणि या ठिकाणी संपूर्ण असं पावसाचं देखील वातावरण झालेलं आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. चला.